नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण उपवासासाठी अगदी झटपट बनवता येतील आणि पोटभरीचे खायला खूप जास्त टेस्टी लागणारे दोन पदार्थ बनवणार आहोत. आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी रताळे घेतलेले आहेत, चार रताळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि त्याला आपल्याला किसून घ्यायचे. हे कच्चेच रताळे आहेत, उकडलेले नाहीत. आता कच्च्याच रताळ्याचा असा किस करून घेतला की गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर साधारण दोन ते तीन टेबलस्पून एवढं तूप घालायचं आणि यामध्ये आपल्याला रताळ्याचा किस घालून त्याला परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये असं तीन चार मिनटं याला परतून घेऊयात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि अशा पद्धतीने आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. यामुळे याची चव जास्त छान लागते तुपामध्ये असं परतून घेतल्यामुळं. तर इथे पाहू शकता आता याला मी चार पाच मिनटं असं परतून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची, यावर झाकण ठेवायचे आणि हे आपल्याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. कमी फ्लेमवरतीच दोन चार मिनटं ठेवायचं. आता कमी फ्लेमवरती जवळपास पाच मिनटं झालेले आहेत, मी हे ठेवलेलं होतं. त्याला एकदा असं हलवून घ्यायचं. रताळ्याचा किस जर खाली कढईला लागलेला असेल तर साखर घातली की तो पटकन निघतो. तर यामध्ये मी साखर घातली, मिक्स करून घेते. बघू शकता कढईला जे खाली लागलं होतं तेही सगळं निघालेलं आहे. साखर घातली की पटकन निघून जातं. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. तर या पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आवडीनुसार सुकामेवा घालायचा, वेलची पावडर घालायची आणि पुन्हा याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. उकडलेल्या रताळ्याचा शिरा तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने जर कच्च्या रताळ्याचा बनवला तर खूप छान लागतो. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. आता पुन्हा मी यावर झाकण ठेवलेलं आहे आणि पुन्हा याला आणखी थोडंसं शिजवून घेते. तर इथे बघू शकता एकदम मस्त असा आपला रताळ्याचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. जो नेहमी आपण उकडून शिरा बनवतो, रताळे उकडून घेतो त्याचा शिरा बनवतो, त्यापेक्षा खूप वेगळा आहे चवीला, पण मस्त आहे. तर छान झालेला आहे. आता आपण दुसरी रेसिपी पाहूयात. त्यासाठी आपल्याला काशीफळ घ्यायचे, उकडून घेतलेलं आहे, हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. तर साधारण दोन फोडी घेतलेल्या आहेत. यामध्ये घालूयात आपण थोडे काजू. काजू, बदाम, पिस्ते, तुम्हाला जो सुकामेवा आवडतो तो तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी थोडी मी साखर घातलेली यामध्ये आणि हे एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचे. दूध थंड घालायचं, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं दूध, ते फुल क्रीम दूध आहे.
आणि याला पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे एकदम मस्त असा आपला काशीफळचा मिल्कशेक तयार झालेला आहे, जो मस्त लागतो, पोटभरीचा आहे आणि अगदी झटपट तयार होणारा आहे. आणि आवडत असेल तर यामध्ये किंवा तुम्ही उपवासाला सब्जा बी खात असाल तर वरतून असं सब्जा बी घालायचं, मस्त लागतो. दोन्ही पदार्थ अगदी झटपट तयार होणारे, पोटभरीचे आणि बनवायला अतिशय सोपे आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्सही नक्की कळवा.